नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Techno Teacher YouTube channel. मित्रांनो, आजचा अपडेट शासन निर्णय राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी 3% महागाई भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. महागाई भत्ता किती टक्क्यांनी वाढला, घरभाडे भत्त्यामध्ये काही फरक पडला का, तो किती टक्क्यांनी वाढला आणि त्याचा फरक किती व कधी मिळणार, पगारात किती रुपयांचा फरक पडणार, दिनांक 25 फेब्रुवारी 2025चा शासन निर्णय, हा शासन निर्णय आज आपण सविस्तर पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहा, शासन निर्णय असा आहे, राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात दिनांक 1 जुलै 2024 पासून सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा 25 फेब्रुवारी 2025चा शासन निर्णय आहे. शासन निर्णय असा आहे की राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्णकालिक कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. त्याप्रमाणे शासन असा आदेश देत आहे की दिनांक 1 जुलै 2024 पासून 7व्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर 50% वरून 53% करण्यात येत आहे. म्हणजे 3% या ठिकाणी महागाई भत्त्यामध्ये वाढ झाली आहे. सदर महागाई भत्ता वाढ दिनांक 1 जुलै 2024 पासून ते 31 जानेवारी 2025 म्हणजे जवळपास 7 महिन्याचा फरक या ठिकाणी कालावधीतला जो फरक आहे तो माहे फेब्रुवारी 2025च्या वेतनासोबत रोखीने मिळणार आहे. माहे फेब्रुवारीमध्ये हा जो फरक आहे तो आपल्या फेब्रुवारीच्या पगारामध्ये रोखीने मिळणार आहे. महागाई भत्त्याची रक्कम प्रदान करण्यासंदर्भातली विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती आहे त्याच प्रकारे यापुढे लागू राहतील. यावर होणारा खर्च संबंधित शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन भत्ते लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात, त्याच लेखाशीर्षकाखाली खर्ची टाकून त्याखाली मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा असा हा शासन निर्णय. जिल्हा परिषद अनुदान प्राप्त संस्था कर्मचाऱ्यांच्या बाबतीत संबंधित प्रमुख लेखा शीर्षकाखालील ज्या उपलेखा शीर्षकाखाली त्यांच्या सहाय्यक अनुदानाबाबतचा खर्च खर्ची टाकण्यात येतो त्या उपलेखा शीर्षकाखाली हा खर्च खर्ची टाकण्यात यावा असा शासन निर्णय दिनांक 25 फेब्रुवारी 2025 रोजी निर्गमित केला आहे. आणि यानुसार राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना 3% महागाई वाढ मिळणार आहे. ही 3% महागाई वाढ मिळाल्यामुळे राज्य शासकीय कर्मचाऱ्याचा 50% वरून 53% महागाई भत्ता वाढलेला आहे. 53% महागाई भत्ता मिळणार आहे. या शासन निर्णयाचा एका जुन्या शासन निर्णयावरती परिणाम होत आहे आणि त्याचाही लाभ आपल्याला मिळणार आहे. तो शासन निर्णय कोणता पाहूया. पण हा शासन निर्णय आहे 5 फेब्रुवारी 2019चा. हा काय सांगतो, राज्य शासकीय कर्मचारी व इतरांना सुधारित दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्याबाबत. घरभाड्याच्या बाबतीतला हा शासन निर्णय 5 फेब्रुवारी 2019चा आहे आणि त्याचा परिणाम या ठिकाणी आजच्या शासन निर्णयावर कसा होतो पहा. या ठिकाणी दिलेलं आहे की ज्यावेळी सातव्या वेतन आयोगानुसार अनुज्ञेय केलेला महागाई भत्ता हा 25% मर्यादा ओलांडेल त्यावेळी वरीलप्रमाणे वर्गीकृत शहरांना 27, 18, 9 दराने घरभाडे भत्ता मंजूर करण्यात यावा. तसेच ज्यावेळी सातव्या वेतन आयोग वेतनानुसार मिळणारी महागाई भत्त्याची रक्कम 50% अधिक होईल, म्हणजेच यावेळेस 50% वरती गेलेली आहे, त्यावेळेस 30, 20 आणि 10% वाढीव दराने जी घरभाडे आहे ते मिळणार आहे. म्हणजेच जे झेड या स्तरामध्ये किंवा या वर्गीकरणामध्ये गावं येतात किंवा शहरं येतात त्या ठिकाणी 1% महागाई वाढ मिळणार आहे. ज्या ठिकाणी वाय स्तर आहे त्या ठिकाणी 2% आणि एक्स आहे त्या ठिकाणी 3% फरक पडणार आहे. म्हणजेच आजच्या शासन निर्णयानुसार महागाई भत्त्यामध्ये जी 3% वाढ झाली आहे त्यानुसार घरभाडे भत्त्यामध्येही 1% वाढ झालेली आहे. तर आपण आता या सर्व दोन्ही शासन निर्णयाचा कसा आपल्या वेतनावर फरक पडतो ते आपण एका एक्सेलद्वारे पाहूया. पहा, या एक्सेलद्वारे आपण समजून घेऊया की आपल्याला कसा फरक मिळणार आहे. या ठिकाणी आपलं बेसिक वेतन आहे, महागाई भत्ता आपल्याला जो 50% मिळत आहे आणि वाढीव 3% मिळणार आहे आणि एकूण 53% मिळणार आहे. त्याचप्रमाणे घरभाडे आपल्याला 9% मिळत आहे, 1% वाढ मिळणार आहे आणि एकूण 10% मिळणार आहे. समजा आपलं जर 25,000 बेसिक असेल तर यानुसार आपला फरक होणार आहे 1,000 रुपये पगारामध्ये वाढ होणार आहे कायमची आणि आपल्याला महागाईचा फरक मिळणार आहे 5,250 हा 7 महिन्याचा आणि जो घरभाड्याचा फरक आहे तो 1,750 रुपये आणि एकूण 7,000चा फरक आपल्याला मिळणार आहे. जर या ठिकाणी आपलं बेसिक वेतन जर समजा 50,500 असेल तर याप्रमाणे आपल्या पगारामध्ये कायमची 2,020 रुपयाची वाढ होणार आहे आणि आपला जो फरक आहे 10,605 रुपये महागाईचा फरक मिळणार आहे आणि घरभाड्याचा फरक आहे तो 3,535 रुपये, एकूण 14,140 रुपये असा आपल्याला फरक फेब्रुवारीच्या पगारामध्ये मिळणार आहे. आपल्याला जर ही सदर एक्सेल शीट पाहिजे असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये या एक्सेल शीटची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणाहून तुम्ही ती डाउनलोड करू शकता. मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, काही सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.